नमस्ते viewers, Om engineers Moshi Pune, Om engineers auto body building के चैनल में आप सभी का स्वागत है. आप इस वीडियो में फर्स्ट टाइम विजिट किया रहेगा तो कृपया इस चैनल को आप सब्सक्राइब कीजिए, बेल आइकॉन को हिट कीजिए ताकि नए आने वाले वीडियो आपको जल्द से जल्द मिले. यही वीडियो आप लोगों अपने दो मित्रों दोस्तों को शेयर कर दीजिए और कुछ कमेंट्स रहेगा तो वो भी बताइए. नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे रत्नागिरी, कोकण, पश्चिम महाराष्ट्र इथून ही मारुती सुझुकी मेटलिक ग्रे कलरची गाडी आलेली होती. आज सकाळीच गाडी आली आहे. आपण दिवसभरात गाडीवरती बॉडी फिट करून कस्टमरच्या गरजेनुसार कमी उंचीची आपण गाडी बनवलेली आहे. खाली इथे पेट्रोलचं लॉक बनवून दिलेलं आहे. मागे दरवाजे खालपर्यंत केलेले आहेत. दरवाजांना आपण कंटेनर रबर बिडिंग लावलेलं आहे. पाठीमागे कंटेनर रबर वगैरे लावलेले आहे. डबल लॉकिंग केलेलं आहे. हे अधिक मजबूतीसाठी हेवी मोठ्या साईजचे हिंजेस लावलेले आहे आणि आतून बाहेरून कंटेनर रबर आहे, ज्याने आवाज किंवा व्हायब्रेशन अजिबात येत नाही आणि लॉक चांगल्या पद्धतीने, लॉकिंग चांगल्या पद्धतीने राहते. मागे गाडीला बंपर लावून दिलेला आहे. अंधार आहे, आता व्यवस्थित दिसत नाही. तर या आपण आता कस्टमरला आता भेटूयात आपल्या कस्टमरला. सर, आपल्या व्ह्युअर्सला तुमचं नाव सांगा ना.
मी वैभव जोशी, रत्नागिरी. माझा व्यवसाय आहे, मसाल्याची एजन्सी आहे. अगरबत्ती, धूप, कापूर पण आपल्याकडे होलसेलिंग करतो आपण. मला माहिती मिळाली रत्नागिरी एका कस्टमरकडनं ह्यांच्यात जुन्या, म्हणून मी आलो, भेटलो ह्यांना, काम आवडलं म्हणून अपॉइंटमेंट बुक केली. आज सकाळी गाडी घेऊन आलो. आता रात्री सात साडेसातला मला डिलिव्हरी गाडी दिलेली आहे. सर्व्हिस अगदी उत्कृष्ट आहे. एका दिवसात काम सुंदर झालेलं आहे.
चालेल, तुम्ही तुमची किंवा तुमच्या मित्रांना इकडे रिकमेंड कराल आमच्याकडे?
नक्की, हंड्रेड वन पर्सेंट. स्वतःची कामं, दुसऱ्याची कामं इथेच करणार बॉडीची आता.
ओके, धन्यवाद. तर आमच्या ओम इंजिनियर्स टीम कडून तुम्हाला नवीन गाडीच्या शुभेच्छा.
धन्यवाद.